तालुक्यामध्ये परिवर्तन हे अटळ आहे. कारण परिवर्तनाचे काही कारण असे आहेत की गेल्या वीस वर्षापासून भुजबळ साहेबांचा विकास जर बघितला आपण तर येवले शहरातल्या युवकांना कुठल्याही प्रकारची रोजगाराची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली नाही. आणि दुसरं कारण म्हणजे असं आहे की येवले शहराला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा पाणी पुरवठा स्टोअर त्यांनी निर्माण केलेला नाही आहे. आणि जे पालखेडचे रोटेशन आपल्याला ज्यावेळेस माजी आमदार मारुतीराव पवार असो किंवा कल्याणराव पाटील असो, त्यावेळेस आपल्याला पालखेडचे तीन रोटेशन शेतीसाठी यायचे, परंतु भुजबळ साहेब आल्यापासून आपले रोटेशनची कपात करून त्यांनी फक्त आणि फक्त फक्त आपल्याला एक रोटेशन देत आहे आणि येवले शहराला दहा दिवसाआड पाणी पुरवठा करत आहे. ही त्यांची सगळ्यात मोठे अपयश आहे. म्हणून यावरती परिवर्तन अटळ असून यावेळेस माणिक भाऊंना विजयापासून कोणीही रोखू शकत नाही. विजय हा अटळ आहे.
संपूर्ण राजकीय समीकरण बदललेलं आहे. ज्यावेळेस महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हापासून संपूर्ण सरकार चेंज झालेले आहे. जनतेच्या मनामध्ये हे जे तीन लोक आहे, एकनाथ शिंदे असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्याविषयी खूप मोठा रोष आहे. कारण एक ग्रामपंचायतपेक्षा विचित्र राजकीय परिस्थिती या महाराष्ट्राची केलेली आहे. दुसरं असं की आता परिवर्तन सगळ्यात मोठा एक समाज या महाराष्ट्रामधला, जो या महाराष्ट्रामध्ये राहणारे सर्व अठरा पगड जाती ज्या मराठा समाजाला एक मोठा भाऊ मानत होते आणि ह्या मोठ्या भावावर एक मोठं संकट आलं आणि रास्त मागणी असताना, कुणबी असताना अनेक लोक कुणबी आहे, अनेकांचे प्रमाणपत्र सापडत आहेत, परंतु या मतदारसंघामधून एक मोठा विरोध झाला. म्हणून या मतदारसंघातील तमाम मतदारांनी असं ठरवलेलं आहे की हा जातीवादीचा जो प्रश्न निर्माण या मतदारसंघातून निर्माण झालेला आहे तो एकदा खोडीत काढायचा आणि जे कॅबिनेटमध्ये बसवून जे निर्णय घेत होते त्यांना कॅबिनेटमध्ये बसवून नाही द्यायचा, असा निर्णय आज या तालुक्यातील तमाम येवला लासलगाव मतदारसंघातील मतदारांनी ठरवलेला आहे.
करू चालू. मुळात म्हणजे इतकी खतरनाक शोकांतिका आहे की ज्या व्यक्तींचे, ज्या गाळेधारकांचे गाळे तोडण्यात आलेले त्यांचेच मुलं आज भुजबळ साहेबांचा प्रचार करताय किंवा भुजबळ साहेबांना मत द्या असं म्हणताय. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काहीच नाही येवला तालुक्यासाठी. आणि तसं पाहायला गेलं तर आज याच्या मागं पंधरा वर्षापूर्वी या येवला तालुका किंवा लासलगाव मतदारसंघामध्ये कुठल्याही जातीवादी किंवा कुठल्याही प्रकारचं वादग्रस्त ह्या तालुक्याला नव्हतं आणि पंधरा वर्षापासून येवला तालुक्याला जातीवादपणाचं काय म्हणतो विषय आलेला आहे. आणि माणिकराव माधवराव शिंदे यांनी आजपर्यंत कोणत्याही समाजाला फक्त एकट्या समाजाला धरून चाललेले नाही, प्रत्येक समाजाला धरून चाललेले व्यक्तिमत्व आहे. आणि शिवाय भुजबळ साहेबाला येवल्यात आणणारे फक्त माणिकराव शिंदेचे.
आणि आज पंधरा वर्ष झाले ते गाळे तुटून आज वीस वर्ष झालेले कंप्लीट. अजूनपर्यंत त्या गाळ्यांचा कुठल्याही प्रकारचा निर्णय भुजबळ साहेबांनी आजपर्यंत कुठेही घेतलेला नाही आहे. एवढंच माझं म्हणणं आहे. माझं नाव भूषण ज्ञानेश्वर हिरे, मी जातीने नाभिक समाजाचा आहे. त्याचं कारण असं आहे की भुजबळ साहेबांनी, मी एक नाभिक समाजाचा म्हणून एक तुम्हाला सांगतो, मी ओबीसीचा आहे. माझ्या समाजाकरता भुजबळ साहेबांनी पंधरा वर्षात कुठलीही गोष्ट केलेली नाही आहे. माझ्या समाजाकरता नाही केली किंवा माझ्या समाजाच्या एकही मुलाला कुठेही नोकरी लागलेली नाही. आमचा समाज सोडा, बाकीचे जेवढे बारा बलुतेदार जाती आहे तेवढे एकही मुलाला इथं एम I D सीची जागा दिलेली, पण तिथे एम I D C अजूनच झालेली नाही आहे. आणि तिथं कोणालाही येवला तालुक्यातल्या कोणत्याही मुलाला रोजगार भेटलेला नाही अजूनपर्यंत. आणि माणिक भाऊंचं व्यक्तिमत्व असं आहे, आम्ही का माणिक भाऊला आज या ठिकाणी पसंती देतोय, कारण की भाऊने कुठल्याही कोणालाही जातीभेद दिलेला नाही, प्रत्येकाला आपलं समजून केलेलं आहे. मागं भाऊ काय आमदार नाही आहे, काहीच नाही, तरी भाऊ आमदार लेवलचे कामं प्रत्येकाचे करतात. तिथं कोणीही जाऊ, प्रत्येकाचे कामं तिथं पूर्णच होतात. तसं भुजबळ साहेबाला कार्यालयात जर कधी गेलं तिथं रिकाम जोड चार पाच लोक बसेल असतात, त्यांना भेटावं लागतं. भुजबळ साहेब अजूनपर्यंत कोणत्याही सामान्य माणसाला भेटलेले नाही अजूनपर्यंत निवडून आल्यापासून तरी.
येवला तालुक्यामध्ये निवडणुकीबाबत बोलायचं ठरलं तर माणिकराव शिंदेच विजयी होतील. याचं कारण असं आहे की गेल्या चार पाच वर्षापासून भुजबळ साहेबांनी एक मोठा नेता म्हणून सर्व सर्वसामान्य जनतेनं स्वीकारले होते, परंतु जनतेची निराशा झाली. पाहिजे तशी कामं मनाजोगी झाली नाही. फक्त काय म्हणताना का ते ते ठेकेदारापुरतेच कामं झाली. आणि आम्ही समजा आता आमच्या देवनाच्यासाठी पाण्यासाठी आम्ही जे पंधरा वर्ष पंचवीस झगडत आहे, ममदापूरचे एक मेळाचं एक बांधार आहे, त्याचं असं नुसतं दोनदा नारळ फोडलं, परंतु प्रत्यक्ष अजून काम सुरू नाही. देवनाच्याचं तसंच आम्ही गंच्या मुंबईला जाय, पुण्याला जाय, नाशिकला जाय आणि नुसतंच कागदपत्रे चालू आहे चालू आहे, टेंडर निघलं आमकं निघलं, पण अजून प्रत्यक्ष काम सुरू नाही. आणि मागच्या वर्षामध्ये आमचं ते खरुंडी राहाडी शिवारामध्ये छोटे छोटे पाझर तलाव म्हणजे छोटे छोटे कॅटियर सिमेंटचे बंदरे कमीत कमी तीसशे कोटी रुपयाची काम कामं केली. ते कुठल्याही कोणत्याही शेतकऱ्यांनी मा न मागता ते कामं केली, तर ते एका कॅटरीमध्ये चार दिवस मोटर चालणार नाही अशी ते कामं झाली. आणि आम्ही जो देवनाच्या म्हणून एक प्रकल्प आहे त्याची आम्ही सतत पंधरा वर्ष मागणी करतोय, त्याला अवघे पंधरा कोटी रुपये लागत तरी ते काम होऊन राहिलं. म्हणजे आम शेत शेतकऱ्याच्या मागणीसाठी त्यांच्याकडे समजा पैसे नाही आणि त्यांच्या मनात येईन ते कामं जे करायचे त्यासाठी त्यांच्याकडे पैसे म्हणायचे. तर आम्हाला सर्वसाधारण साधारण आमचा डी पी जळाला तरी आम्ही एक वेळेस मला असा प्रसंग आला होता का डी पी आमचा जळाला तर मी मनमाडला घेऊन गेलो पिकअपमध्ये अशी दोन चार जण आम्ही. तर तिथं गेल्यानंतर मी त्या साहेबांना सांगितलं की डी पी तुम्हाला आज भेटणार नाही, उद्या भेटणार नाही.
तर मी लोखंडे साहेब फोन केला, म्हणलं आपले प्रतिनिधीची इथे माणसं आहे, त्यांना म्हणलं आम्ही आता पिकअप भाड्याने घेऊन आलो आणि हे साहेब म्हणतात उद्या डीपी भेटून ते गाडीचं भाडं भरायचं, आम्ही दोन दिवस कसं काही थांबायचं. तर आम्हाला त्यांना तुम्ही सांगा फोन करून. तर त्यांनी मला उत्तर दिलं की मी चार चाकी गाडी चालू राहिलो, मी थोडं गर्दीत आहे, नंतर फोन करतो. फोन ठेवून द्याला. म्हणजे अशी परिस्थिती आम्हाला हे मोठे नेते म्हणून आम्हाला त्यांच्यापर्यंत या छोट्या छोट्या गोष्टी सांगता येत नाही आणि मोठे कामं म्हणून म्हणून असं वीस वर्षापासून आमची समजा चालू आहे, पण प्रत्यक्षात काही आमच्या माहितीप्रमाणे आमच्या अनुभवाप्रमाणे काय आमच्यापर्यंत काही ते मोठे काम आले. गेल्या पहिल्या पाच वर्षी जे कामं केले तेच अजूनही तेच सांगा. त्या तहसील केलं, दवाखाना केला, आमकं केलं, तमकं केलं, फक्त तेच नाट्यगृह केलं, सभागृह केलं. पहिल्या पाच वर्ष जे काम झाले त्याच्यानंतर काही कामं झाले नाही आमच्या माहितीप्रमाणे. तर बोलच ठरलं तर ते म्हणते मराठा आरक्षणाला त्यांनी इतका तीव्र विरोध केला. तर त्यांचं म्हणणं आहे काय ओबीसीला धक्का नाही लावता आरक्षण दिलं पाहिजे. मला सांगा तुमच्या खिशात जर पन्नास रुपये पन्नास रुपये संपून गेले, पन्नास टक्क्याची मर्यादा होती आरक्षणची, संपून गेली, त्याच्या व्यतिरिक्त आरक्षण तर देता येत नाही. मग पन्नास रुपये तुमच्या खिशात संपले, तुम्हाला दुसरा पाच रुपये कुठून देता येतील? म्हणजे ते कोणालाही पटलेलं नाही. याच्या व्यतिरिक्त आता आमचं जरांगेचं जे म्हणणं होतं पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षण द्या मराठ्याला, तर ते ते मान्य करण्यात त्याला सतत विरोध करते. तर पूर्वीची एक म्हण मला आठवली त्याच्यामध्ये, का पूर्वीचे सात ऋषी ना असं आमच्या वडिलांनी सांगितलं का एक तीळ सापडला हावरीचा दाना, तर तो तोंडात टाकायला तर आपल्याला माहिती होतं जिभेला टेकत नाही, पण तो सात जणांना तो सारखा वाटून खाल्ला होता. तसं या आरक्षणामध्ये मग का बरं सगळ्यांना वाटून खाल्लं तर काय बिघड, आम्ही भारतीय जे आम्ही इथं जन्मेले पूर्वीपारपासून, आणि त्यांनी इतका विरोध केला का ते म्हणते ओबीसीच पाहिजे, ओबीसी ओबीसी यांचे लेकरं आहे आणि मराठे का यांचे दुश्मन झाले का?
बोलतो बाबासाहेब आहेर खरवंडीचा. आ तार राहाडी ते खरवंडी रस्ता आहे. या रस्त्याला आजही पाहायला गेलं तर सगळे दगडाचे, आणि साहेबांना उपचार केला तर तेवढा रस्ताच का साहेबाला दिसला नाही? आणि विकास झाला म्हणते सगळ्या गावात, पण तुम्ही राहाडी ते खरवंडी रस्ता आजही पाहिला तर गाड्या कस काय चालत्या हे कस काय नाही ते तुम्हाला स्वतः पाहायला मिळेल. साहेबांना स्वतः हे गाडी केला, प्रचाराला जर गेले तरी साहेबाची गाडी जाते का रस्त्याने, एवढं त्यांना पाहायला पाहिजे. आणि आपलं जरांगे साहेबांनी जे सांगितलं तेच आपण पूर्वदिशा करणार, तेच मार्गदर्शन करणार.
आम्ही प्रॉपर शिवसेना भाजपचेच माणसं होतो साहेब, परंतु ह्या फोडाफाडीचं राजकारण यांच्या पोळ्या भाजण्यासाठी ईडीच्या चौकशी यांना लावल्या, इकडून तिकडं पळ, तिकडून इकडं पळ, हे अडीच अडीच तीन तीन वर्ष जेलमध्ये जाऊन आले प याच्या पहिले, आणि आता परतही जेलमध्ये जायची पळी आली म्हणून याय ना ती राष्ट्रवादी सोडून आपलं राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. ते आम्हाला सर्वसाधारण जनतेला मान्य नाही आहे, म्हणून आम्हाला अजून एक आरक्षणाला हे सतत विरोध करतात. मला एक सांगा, बाकीचा विकास विकास म्हणतात हे लोक, भुजबळ साहेब विकास विकास म्हणत्या, मराठ्याला आरक्षण मिळणं हा मराठ्याचा अं, मराठी समाजाचा विकास नाही का? किंवा ओबीसी आता अजून काही अं, भैसाब मंडळी अं, यांना ओबीसी होणं, अं, आपलं यांना आरक्षण मिळणं हा विकास नाही का? मग काय कारणाने यायला मतं द्यायची असं आमचं सर्वसाधारण जनतेचं ठरलंय. महाविकास आघाडी ज्यांना राज्यात महाविकास आघाडी एवढंच माणिकराव अं, शिंदे साहेब हे आमदार होणार.